तरी मित्रांनो, तुमच्यासाठी पीक विमा आता सुरू झालेला आहे. 31 जुलै ही लास्ट डेट दिलेली आहे आणि तोपर्यंत तुम्हाला पीक विमा भरून घ्यायचा आहे. बरेच शेतकरी मित्रांना जे आहे आता प्रश्न पडला आहे की आपल्याला किती पैसे भरावे लागतील. तर बघा, इथे अमरावती जिल्ह्यासाठी दिलेला आहे, जवळपास विदर्भातील सर्व जिल्ह्यांसाठी हेच रेट आहे. याच्यामध्ये बघा, मुख्य पीक आपलं सोयाबीन आहे. तर सोयाबीनसाठी तुम्हाला याच्यामध्ये दिलेलं आहे 559 रुपये प्रति हेक्टर. तर तुम्हाला प्रति हेक्टर तुम्हाला 559 रुपये शेतकऱ्याला भरायचे आहे सोयाबीनसाठी. तर तुरीसाठी तुम्हाला तूरचं पीकसुद्धा आपल्याकडे भरपूर असते, 457 रुपये हेक्टर भरायचे आहे आणि कापसासाठी 750 रुपये हेक्टर इतके भरायचे आहे. तर भातासाठी 152 रुपये हेक्टर आणि ज्वारीसाठी 82.25 रुपये प्रति हेक्टर इतकी तुम्हाला रक्कम भरायची आहे. तुम्ही कुठल्याही CSC सेंटरवर जाऊन हा फॉर्म भरू शकता आणि पीक विम्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. याच्यामध्ये संरक्षित रक्कम किती मिळणार आहे? भातासाठी आहे 61,000, ज्वारीसाठी 32,900 रुपये, सोयाबीन 55,900, मूग 26,600, उडीद 25,000, तूरसाठी आहे 45,700, तर कापूससाठी 60,000 रुपये विमा संरक्षित रक्कम आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.